tait दोन हजार पंचवीस परीक्षा देऊन निकालाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, निकाल आज लागेल उद्या लागेल असं करत करत दोन महिने होण्यात आले, अद्यापसुद्धा आपल्या निकालाची कुठलीही चिन्हे दिसत नाही. परंतु मित्रांनो, शेवटी ठरलं या दिवशी निकाल लागेल. नेमक्या कोणत्या तारखेला आपला निकाल लागेल हे आजच्या व्हिडिओद्वारे अत्यंत खात्रीशीर माहिती पाहूया. बघा मित्रांनो, ही बातमी आहे लोकसत्ता वृत्तपत्रातील. तिसऱ्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी परीक्षेला दोन महिने उलटूनही अद्याप निकाल जाहीर झालेला नाही. पंचेचाळीस दिवसात निकाल लावणे अपेक्षित असते. परीक्षा केवळ वीस दिवसात जाहीर करून घेण्यात आली, मात्र निकाल एवढा का लांबला असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. राज्यात शिक्षक भरतीसाठी राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने दिनांक सत्तावीस ते सहा जून दरम्यान तिसरी अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली होती. राज्यात या परीक्षेसाठी दोन लाख छत्तीस हजार उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. साधारणपणे दहा दिवस ही परीक्षा चालली. त्यानुसार राज्यभर विविध जिल्हास्तरावर केंद्र निश्चित करण्यात आली होती. निकालाकडे उमेदवार डोळे लावून असून त्या अभावी भविष्यातील दिशा मार्गही त्यांना ठरवता येत नाही. या संदर्भाने राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्तांकडे निवेदनही पाठवण्यात आले आहे. उमेदवार आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याचे युवा विद्यार्थी असोसिएशनचे तुषार देशमुख यांनी सांगितले. बघा मित्रांनो, या ठिकाणी ही महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी परीक्षेच्या निकालासंदर्भातील प्रक्रिया प्रशासकीय पातळीवर सुरू असून येत्या आठवड्याभरात म्हणजे मित्रांनो चार ऑगस्ट ते नऊ ऑगस्टच्या दरम्यान निकाल जाहीर होईल असं अनुराधा ओक, आयुक्त, राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. ही माहिती अत्यंत खात्रीशीर असून म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये शंभर टक्का आपला टेटचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात येईल. धन्यवाद मित्रांनो.